जय श्रीराम. मी राजेश शर्मा, एक सामाजिक कार्यकर्ता, राहणार ND 41 K1, Dattanagar, CIDCO, Nanded. मागील सतत 8 दिवसापासून आमच्या इथे नाल्यातील घाण पाण्याचा विसर्ग सतत सुरू आहे. याविषयी मी सिडको झोन क्रमांक 5 येथील कार्यालयामध्ये जाऊन स्वच्छता अधिकारी, कर्मचारी यांच्याशी बोलून, त्यांच्याशी संवाद साधून, त्यांना प्रत्येक वेळेस फोनवर बोलून ही कल्पना दिलेली आहे की सर, आमच्या इथे असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही येऊन नाल्यांची साफसफाई वगैरे करावी. पण आपण आज करूत उद्या करूत असे म्हणत कर्मचारी किंवा अधिकारी कोणीही हे काम आजपर्यंत केलेलं नाही आणि सतत टाळाटाळ करीत आहेत. 4-5 वर्षाखाली कोरोनाच्या पिरियडमध्ये शासनाचे असे आदेश होते की स्वच्छता राखण्यात यावी आणि परत तोच कोरोना आज वाढत चालला आहे. आणि मला वाटते आजही आपण होईल तेवढी स्वच्छता ठेवायला हवी. स्वच्छता तर दूर, पण महापालिका प्रशासनाने साधं राहण्याच्या योग्यसुद्धा जागा सोडलेली नाही आहे. म्हणजे घाणीपासून लोकांना मुक्त आजपर्यंत केलेलं नाही आहे. वारंवार त्यांना सांगूनसुद्धा, प्रत्येक वेळेस त्यांना व्हिडिओ पाठवूनसुद्धा की अशा पद्धतीने नालीतून पाण्याचा प्रवाह होत आहे, पूर्ण घाण पाण्याची दुर्गंधी परिसरात पसरत आहे, जेथे लहान लेकरं, महिला यांचे आरोग्य बिघडत चाललेत, लोक आजारी पडायला लागलेत, पण त्यांच्या काही लक्षात येत नाही आहे. त्यासाठी मी एक प्रयत्न म्हणून हा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे की महापालिका प्रशासनाला जाग यावी आणि त्यांनी या दुर्गंधीमधून लोकांचे आरोग्य, लोकांचं भविष्य वाचवावं. आज लोक इथून आजारी पडत आहेत आणि घर सोडून जात आहेत. मागील 1 वर्षापासून ही समस्या चालू आहे, पण याच्याकडे मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी एकही वेळेस इथे येऊन प्रत्यक्ष पाहणी केली नाही किंवा त्याच्यावर योग्य ती कारवाई काही केलेली नाही आहे. आम्ही जेव्हा त्यांना ही अडचण सांगतो, दाखवतो, त्यावेळेस ते आम्हाला म्हणतात की आम्हाला वरून प्रेशर आहेत.
या नालीवरचं अतिक्रमण आम्ही काढू शकत नाही. मागच्या वर्षी नालीच्या अतिक्रमणासाठी आणि तसेच नालीचं अतिक्रमण जरी काढायचं नसेल तर कमीत कमी पाण्याचा प्रवाह, होणारी दुर्गंधी याच्यापासून नागरिकांना मुक्त करावी हे प्रशासनानं आम्ही विनंती केली होती. अर्जामागं अर्ज असे जवळपास 7 ते 8 अर्ज आम्ही देऊन त्यांच्याकडून रिसिप्टसुद्धा घेतली होती. टीम येऊन परत गेली, पण त्यांनी काही केलेलं नाही. आजही आमचं हेच म्हणणं आहे, तुम्ही अतिक्रमण काढा किंवा न काढू, पण नालीमधून होणारा सतत घाण पाण्याचा विसर्ग हा रोखण्यात यावा आणि नागरिकांच्या आरोग्याशी, त्यांच्या जीवाशी खेळू नये, ही प्रशासनाला, आरोग्य विभागाला माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.